अमृतवाणी शब्द सरींची अर्थ भारला सूर खरा, रसिक जनांच्या प्रबोधनाचा नित्य वाहतो इथे झरा. रेडिओ वसुंधरा, रेडिओ वसुंधरा.
नव्वद पॉईंट चार मेगाहर्ट्सवरून श्रोते हो, आत्ता आपण ऐकणार आहोत कार्यक्रम वारी चैतन्याची. आजच्या भागात भगवान प्राप्तीसाठी जिज्ञासा, आत्मज्ञान, संयम एवढंच आवश्यक नाही तर निष्काम प्रेम, निर्गुण भाव तपश्चर्येनं प्राप्त करणाऱ्या, लहान वयातच आत्मानुभव झालेल्या संत अक्का महादेवी यांच्या साहित्याचं संकलन आणि लेखन केलं आहे सौ रेखा करंदीकर यांनी आणि कन्नड वचनाचं गायन केलं आहे विजया हिरेमठ यांनी. कार्यक्रमाचं सादरीकरण आहे सौ Madhura Karandikar यांचं. ऐकूया कार्यक्रम वारी चैतन्याची.
संत अक्का महादेवी. वीरशैव किंवा लिंगायत पंथाची साहित्यिक खासियत म्हणजे त्यांचे शरण शरणिकांनी रचलेली वचने. कन्नड साहित्यातील आद्य साहित्य प्रकार म्हणजे मौखिक परंपरेतून आलेले रगळे किंवा चंपू काव्य. या दोन पद्यात जो गद्य भाग यायचा त्याचे अनुकरण म्हणजे वचन साहित्य. पण काहींच्या मते शैव संतांनी वेळोवेळी रचलेली गायलेली वचने हेच खरे वचन साहित्य. वचन साहित्याचा उदय आणि विकास बाराव्या शतकातील शरण चळवळीतून झाला. वचनामधून दुःख निवारणासाठी, समस्या सोडविण्यासाठी देवाला आळवणी केलेली दिसत नाही, तर सुंदर आचरणाची अभिव्यक्ती म्हणजे वचन. माणसाला माणूस म्हणून ओळखणाऱ्या जीवनमूल्यांबद्दल सत्संगात विचारमंथन व्हायचे. तीन ओळीच्या सुक्ती हे वचनाचे प्राथमिक स्वरूप. सत्संगात ठरवलेल्या नीतिमूल्यांची पुढे वचने झाली. अनुभव मंटपाची स्थापना झाल्यावर लिंगायत धर्माचे शास्त्र वचनागम म्हणून ओळखली जाऊ लागली. वचन लिहिणारे शरणकर्ते वचनात स्वतःची नाममुद्रा लिहित नाहीत, पण ते ज्या गावातून येतात तिथल्या प्रसिद्ध शिवस्थानाचे नाव त्यांनी वापरले आहे. अक्का महादेवींच्या वचनात विरह वेदनेची तळमळ, योग साधना, चातुर्य, प्रखर बुद्धिमत्ता, वेद आगम आणि उपनिषदे यांचे सखोल ज्ञान यांचे प्रतिबिंब उमटले आहे. निसर्गात ठाई ठाई तिला परमेश्वर दिसतो. चेन्न मल्लिकार्जुन हाच माझा पती, बाकी सगळे पुरुष म्हणजे माझे भाऊ, हे ती वचनातून ठामपणे सांगते. तिच्या वचनांची महती सांगताना चेन्न बसवेश्वरांनी म्हटले, शिवशरणांच्या साठ वचनांसमान दंडनायकांचे वीस वचने, दंडनायकांच्या वीस वचनांसमान प्रभुदेवांची दहा वचने, प्रभुदेवांच्या दहा वचनांसमान अजगण्णाची पाच वचने, अजगण्णाच्या पाच वचनासमान अक्का महादेवीचे एक वचन, तिच्या वचनापुढे निर्वचन. कर्नाटक राज्यातील शिमोगा जिल्ह्यातील शिराळकोप्प या तालुक्यातील उडुतडी गाव हे महादेवींचे जन्मस्थान. इसवी सन अकराशे तीस मध्ये शेठ निर्मल शेट्टी आणि सुमती देवी, काहींच्या मते ओंकार शेट्टी आणि लिंगम्मा यांच्या पोटी अक्का महादेवीचा जन्म झाला. तिच्या जन्माआधी महादेवीच्या आईस स्वप्न पडले. त्या स्वप्नात तिने योगी शिव आणि गुरुलिंग देवांना तपश्चर्या करताना पाहिले. शिवांच्या जटेतून वाहणाऱ्या गंगेतून मोगऱ्याची फुले तिच्याजवळ आली. तिने ती ओटीत घेतली. शिवांनी विनंती केली की ती फुलं मलाच राहू दे, मी दिलेले मलाच देणार नाहीस का? असे शिवांनी विचारले असता ती फुले गुरुदेवांनी त्यांच्या पायाशी अर्पण केली. हे स्वप्न गुरुदेवांना सांगताच त्यांनी सांगितले, ती कारणिक कन्या म्हणजेच शिवासाठी असलेले कुसुम आहे. स्वप्न सत्यात आले. सुंदर, रूपवती आणि भरपूर जावळ असलेली मुलगी जन्मास आली. शिवाचा प्रसाद म्हणून तिचं नाव महादेवी. महादेवीच्या बाललीला शिवलीलाच वाटत असत. तिच्या वडिलांनी एकदा कानात लोमते झुबे घालण्याचा प्रयत्न केला, तेव्हा नको नको म्हणत रडून गोंधळ घातला. पण गुरुदेवांच्या कानातले लोंबणारे रुद्राक्ष मागितले. शिवकन्येचे हेच दागिने म्हणत गुरूंनी तिला कवटाळले. पुढे ती मठात शिकायला जायचा हट्ट पुरवून घेते. शिवपूजन करणे, फुलांच्या माळा करणे, विभूती लावणे, लिंग रुद्राक्ष धारण करणे, वाचन करणे, समाजाचे निरीक्षण करणे, त्यातील प्रश्नांवर विचार करणे हा तिचा दिनक्रम. आईचे आचरण, वडिलांचे तत्वपूर्ण जीवन, श्री गुरुलिंग देवाच्या विरक्तीचं तेज या तिन्ही गोष्टी तिच्या जडणघडणीत दिसून येत होत्या. बसवादी शरणांच्या वचनाने प्रभावित होऊन अक्का स्वतःची वचने लिहू लागली. शिवाप्रती असलेला तिचा भाव त्या वयातही प्रकर्षाने जाणवत होता. संत्रे लिंबू आंबा यांना आंबट पाणी कोण पाजिले, ऊस केळी फणस नारळ यांना गोड पाणी कोण पाजिले, भातसाळी राजान्न यांना सुस्वाद उदक कोणी पाजिले, मरवा मोगरा पाचू यांना परिमळाचे उदक कोणी पाजले, जल एकची भूमी एकची आकाशही एकची, एकच जल काही द्रव्ये मिळुनी वेगळे दिसल्या परी, चेन्न मल्लिकार्जुन देव अनेक जगांमधी असूनही स्वरूपतयाचे आगळेची.
शिवाच्या भेटीचीच आस लागून राहिलेली महादेवी विचारित असे, हा माझा देव मला कुठे भेटेल? किलबिल किलबिल म्हणून वाचणाऱ्या शुकांनो, पंचमस्वरात गाणाऱ्या कोकिळांनो, उतरुनी पुष्पांभवती गुंजारव करणाऱ्या भ्रमरांनो, सरोवरी पोहणाऱ्या हंसांनो, गिरिगव्हरी खेळणाऱ्या मोरांनो, तुम्ही पाहिले का, तुम्ही पाहिले का चेन्नमल्लिकार्जुन देव? भूक लागलेल्याला अन्न दिले तर देव कसा रागवेल, असे विचारत चपला घेऊन येणाऱ्या मादैयाला ती जेवण द्यायला लावते. विनयाच्या नावाखाली गप्प बसणे तिला मान्य नव्हते. जमिनीत खोलवर मुळे पसरलेल्या रूढींचा वृक्ष हलविण्याचे धाडस महादेवीमध्ये होते. आचरणात नसलेले बोलणे, न केलेले वीरत्व. चित्रातील सतीशी शृंगार काय प्रयोजन? पर्णहीन तरू जलहीन सरिता, गुणी नव्हे त्या अवगुणीचा संग काय प्रयोजन? दया नसे तो धर्म, अनन्य नसे ती भक्ती, विनय नसे ते शब्द काय प्रयोजन? माझ्या देवा चेन्न मल्लिकार्जुना. त्यावेळच्या समाजमान्यतेच्या रूढीनुसार अकराव्या वर्षी ऋतुप्राप्तीपूर्वी महादेवीचा विवाह करावा असे म्हणणे महादेवीची आई गुरुदेवांसमोर मांडते. आपल्या आकांक्षा, भविष्यकालीन जीवनाची रूपरेषा न समजणाऱ्या बालिकेवर संसाराचे ओझे घालणे बरोबर नाही. बालविवाह पद्धतीचे आपण उच्चाटन करायला हवे अशी तिची समजूत ते घालतात. तिच्या आईला हे पटत नाही. शिवाय तिचे मठात जाऊन शिकण्यासही ती विरोध करते. लतावेली ज्याप्रमाणे वृक्षाच्या आश्रयाशिवाय राहू शकत नाहीत, तसेच स्त्री ही अबला आहे असे ती म्हणताच स्त्रीमधील सुप्त शक्तीच्या आधारे ती उच्च प्रतीची साधना करू शकते, आत्यंतिक सिद्धी मिळवू शकते असा घंटानाद मीच करू का, असे महादेवी विचारते. फुंकिन मी रणशिंग, स्त्री नच अबला, अन न हीन, हिनवू नका स्त्रीला समजून हीन. बंधूंनो लक्षात ठेवा, मी ही पुरुषासमान घालीन कासोटा धैर्याचा, धारण करीन कवच स्वाभिमानाचा, लावीन तिलक शिवप्रेमाचा, हात सरसावून फुंकीन मी रणशिंग. मनोधैर्याच्या निऱ्या सुटल्या तर शपथ तुमची हे चेन्न मल्लिकार्जुन. मुलीचा हा रुद्रावतार पाहून सुमती देवी म्हणते, मूल नाही म्हणून तपश्चर्या केली तर पार्वती देवी येण्याऐवजी भद्रकालीलाच पाठवले असे दिसते. महादेवीचा लिंग दीक्षेचा विधी झाल्यावर सुमती देवींना वाटायला लागते की आता तिची शाळा, मठात जाणे बंद केले पाहिजे. वाटल्यास घरात अभ्यास कर अशी परवानगी देते. मठाच्या विरक्त विचाराच्या वातावरणातून तिला महादेवीला बाहेर काढायचे होते. दिवसेंदिवस महादेवीला शिवाची ओढ अस्वस्थ करू लागली.
जीवन काळ रात्रीप्रमाणे वाटायला लागले. जेवण, झोप कशातच लक्ष लागत नव्हते. हे आपल्या मैत्रिणींना सांगताना महादेवी म्हणते, वंध्या काय जाणे प्रसव वेदना, विमाता चुंबन काय जाणे, यातनांनी जे तळमळती तया सोडूनी अन्य काय जाणे. चेन्न मल्लिकार्जुनाने मारिला जो बाण, अंतरी तुटोनी घायाळ मी झाले. मातांनो आयांनो वेदना माझ्या तुम्ही काय जाणे. महादेवीच्या घरात लग्नाची बोलणी सुरू होताच ती आईला म्हणते, आई माझे जीवन या आधीच अर्पण केले आहे, आता माझे असे काही नाही. आईला वाटते महादेवीने कोणा चेन्न मल्लिकार्जुनाला पसंत केले आहे. त्यावर महादेवी म्हणते, आई माझ्या बोलण्याचा तू चुकीचा अर्थ घेतेस. मरणविना रोगविना देहविना सुंदर रूपाला मी वरले. आकारविना विकारविना रूपविना चिन्हविना अशा सुंदरास मी वरले आई. तू ऐक आई, भवविना भयविना निर्भय सुंदरास वरले मी आई. कुलसीमा नसलेल्या निस्सीम सुंदरास वरिले. या मृत्युरोग असलेल्या पतीना पाहून माझे मन दुखावूनच मी या चेन्न मल्लिकार्जुनाला सुंदर पती मानले आहे. तिचे बोलणे सुमतीला कळत नाही. ती तिला म्हणते, कोड्याची भाषा सोड. महादेवीने सांगितले, माझ्या पतीला जन्म नाही, मरणही नाही. आईच्या लक्षात येते की ती देवाला उद्देशून बोलत आहे. आता महादेवीला फक्त शिवाच्या दर्शनाची, भेटीची आस लागलेली असते. दीक्षेनंतर ती चेन्न मल्लिकार्जुनाशी मी विवाह केला आहे असे म्हणू लागते. महादेवींना दक्षिणेतील मीरा असे म्हटले होते. वास्तविक मीरेच्या आधीचा तिचा काळ, पण मीरेप्रमाणेच आपल्या देवाला त्या पती मानत. अतिशय निर्भीडपणे प्रसंगी लोकनिंदा सहन करून महादेवी आपल्या मैत्रिणीस शैलजास म्हणतात, सांग सखे सांग मला, गिरिकंदरा सोडून मोर बरडमाळावरी नाचेल का? सरोवरास सोडून हंस डबक्याकडे जाईल का? आम्रमंजिरी सोडून कोकिळा कूजन करील का? देव माझा मल्लिकार्जुन तयासी सोडून अन्यासी माझे मन ओढेल का? सांग सखे सांग. मैत्रिणींबरोबर एकदा ती सज्जात केस वाळवायला बसलेली असताना राजपुत्र कौशिक राजा तिला बघतो. तिच्या अलौकिक सौंदर्याचा मोह त्याला पडतो. तिला तो लग्नाची मागणी घालतो. महादेवीच्या आई-वडिलांना तिचे लग्न करायचे नसते, ते नकार देतात. मग राजा त्यांचा छळ सुरू करतो.
त्यांना तुरुंगात डांबतो. जन्म मृत्यू असणाऱ्या मानवाशी मी लग्न करणार नाही असं म्हणणाऱ्या महादेवीला निरुपायाने लग्नाला होकार द्यावा लागतो. गुरूंशी चर्चा करून लग्नाला संधी मानून आई वडिलांच्या मोहातून बाहेर पडण्यासाठी संसाराच्या मोहातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणून तीन अटी घालत ती लग्न स्वीकारते. त्यातली अट पहिली, आई वडिलांची सुटका. अट दुसरी, पाच आठवडे व्रत घेतले आहे. गुरुलिंग जंगम यांची पूजा करणार. पहाटेपासून रात्रीपर्यंत संपर्कात कोणीही येऊ नये. तीन वेळा चुका माफ करेन, पण त्यानंतर राजवाड्यातही राहणार नाही. राजाच्या कल्याणासाठी असे व्रत करेन. आणि शेवटची तिसरी अट, राजाने लिंग दीक्षा घेतली पाहिजे. ती राजवाड्यात राहू लागली. तिथल्या वैभवाचा तिला अजिबात मोह पडला नाही. तिची पूजा अर्चा चालूच राहिली. एकदा लिंगपूजा करीत असताना कौशिक राजाने तिचा पदर धरला. ही त्याची पहिली चूक होती. ती कौशिकास विचारते, हाताने अंगावरील पातळ धरू शकतो, पण अंगावरील काया धरणे साध्य आहे का? अंगावरील वस्त्र आवरणे ओढू शकतो, पण म्हणून शरीरातील निर्वाण साध्य आहे का? चेन्नमल्लिकाचे वस्त्र अंगावर असताना मला लौकिक वस्त्राची काय पर्वा? कौशिक राजा गुरूंना राजवाड्यात बोलावतो, पण त्यांच्यातील वैराग्याच्या चर्चा ऐकून तो वाड्यातून त्यांना घालवून देतो. ही त्याची दुसरी चूक. जंगम महापूजा करण्याची व्यवस्था करतात. कल्याणहून आलेल्या जंगमांचे वचन गायन चालू असते. ते एकमेकांना आग्रह करीत त्यांचा वचन गायनाचा कार्यक्रम बऱ्याच कालापर्यंत चालू राहतो. राजाचा धीर सुटतो. तो जंगमांना चालते व्हा म्हणून सांगतो, पण ती जंगमांना जाऊ नका म्हणत असताना तिचा पदर धरून ओढतो. राजाची ही तिसरी चूक असते. राजगृह सोडण्याचा ती निर्धार करते. गावांच्या साड्यासाठी परीट तळमळे, तैसे झाले मज देवा. सोने माझे, स्त्री माझी, माती माझी, व्यर्थ बिघडले चेन्न मल्लिकार्जुना. संकल्पात धैर्य मेरू, सौंदर्यात राजहंसी, शिवभक्तीत प्रेम साम्राज्ञी, वैराग्यभावात गौरीशंकरी अशी महादेवी राजगृहाचा त्याग करून जायला निघते. राजाबद्दल कुठलाही आकस न ठेवता ती शांतपणे राजवाडा सोडायचा निर्णय घेते. कौशिक राजाला वाटते, स्त्री सुलभ रेशमी वस्त्र, आभूषणे यांचा त्याग करून वैराग्य मान्य करणे एखाद्या स्त्रीसाठी शक्य होणार नाही, म्हणून तो तिला राजदरबारांनी दिलेली वस्त्रे, आभूषणे परत कर असे म्हणताच चेन्नमल्लिकाचे वस्त्र अंगावर असताना लौकिक वस्त्राची काय पर्वा असे म्हणत स्वतःच अंगावरील वस्त्र फेडून फेकून देते आणि केसांनी आपले शरीर झाकून तिथून बाहेर पडते. माझ्या शरीरावर माझा हक्क म्हणत गुरुदेवांनी दिलेली घोंगडी पांघरणे नाकारते. आई पातळ देते तेही नाकारते आणि कल्याणला जायचे ठरवते. कल्याण हे नुसते गाव नसून ते परमेश्वराचे पवित्र स्थान आहे. शिमोगा ते कल्याण म्हणजेच बिदर जिल्ह्यातील आताचे बसव कल्याण हे अंतर एकटीने कोणतेही वाहतुकीचे साधन न वापरता जाणे ही काही साधी गोष्ट नव्हती. रानावनातून जात असताना अनेक अडचणी येणार अशी शंका आईच्या मनात येणे साहजिकच होते. पण महादेवी म्हणते, पावसात घर करून राहता वादळाला भिवून चालेल का? बाजारात घर करून राहता गोंगाटाला भिवून चालेल का? जंगलात घर करून राहता हिंस्त्र पशूंना भिवून चालेल का? जंगलातून वाटचाल करताना तिला अनेक संकटांना तोंड द्यावे लागते, पण तरीही तिचा चेन्न मल्लिकार्जुन तिच्या बरोबर असतो. भूक लागली तर गावात भिक्षा मागीन, तहान लागली तर नदी तलाव आहेत, थंडीसाठी रक्षिणारे पिसाट वारे आहेत, झोपण्यासाठी पडकी देवालये आहेत. हसणे खेळणे सांगणे ऐकणे चालणे बोलणे शरणांच्या सहवासात आनंदाला उधाण येते. चेन्न मल्लिकार्जुना, तू दिलेले आयुष्य असे तो लिंगसुखीच्या सहवासात दिवस घालवते. संतपण संत स्त्रियांना देहाच्या पलीकडे घेऊन जाते. ह्याचे वर्णन बहिणाबाई पाठक पाण्याने भरलेला घडा पाण्यावर तरंगतो, मी सोवळी स्वैर झाले या शब्दात करतात. महादेवींची अवस्थाही ह्याहून वेगळी नाही. त्या स्त्री मुक्तीची भाषा करीत नाहीत, तर खऱ्या अर्थाने स्वतःच सामाजिक बंधनापासून मुक्त झाल्या आहेत. लोकांनी महादेवींना खूप नावे ठेवली, पण तरीही त्या स्थितप्रज्ञ राहिल्या. अखेर कल्याणच्या बसवेश्वरांनी स्थापन केलेल्या अनुभव मंटपात सामील होतात. शरणांचा लिंगपती शरणसती हा लिंगायत सिद्धांत अक्काने आपल्या जगण्यात उतरवला होता. ज्या काळात स्त्रिया घराबाहेर पडू शकत नव्हत्या, त्यांना शिक्षणाचा देखील अधिकार नव्हता, दुय्यमपणाचे स्थान तिला समाजात होते, अशा वेळेस अनुभव मंटपात सामील होऊन आध्यात्मिक नीतिमूल्यांची चर्चा करणे ही एक कौतुकास्पद बाब होती. पण तिला सामील करून घेताना तिचे दिगंबर असण्याची अडचण सर्वांना भासत होती. शेवटी अल्लम प्रभू तिची परीक्षा घेतात आणि त्यात अक्का पासही होतात. बसवण्णांनी अक्का महादेवी माझी आई आहे असा उल्लेख केला आहे. अनुभव मंटपातील शरणांनी तिला आपली लाडकी लेक म्हणून तिची स्तुती गौरव केला आहे. शिवशरणांच्या प्रेमादराला अशा प्रकारे ती पात्र ठरली. अक्का म्हणजे त्यांची मोठी बहीण झाली. अनुभव मंटपातील शरणांशी तिचे असे जिव्हाळ्याचे संबंध जुळले.
मोती झाला पाण्यामधी, गारा झाल्या पाण्यामधी, मीठ झाले पाण्यामधी, मीठ विरघळले, गारा विरघळल्या, मोती विरघळलेले कोणी न पाहिले. हे संसारी मानव लिंगाशी स्पर्शोनी भवभारी झाले. मी तुम्हासी स्पर्शुनी तुम्हामधी समरस झाले चेन्न मल्लिकार्जुना. लिंगायत पंथात तिचे अद्वितीय स्थान निर्माण झाले. दक्षिणेत विद्रोही साहित्याची परंपरा जेथून चालू होते ते वचन साहित्य म्हणजे बसवेश्वर आणि अक्का महादेवी यांच्या वचनांचा संग्रह. हे सगळे केले तरी तिचे मन लागेनासे झाले. चंदनाचे तुकडे तुकडे करून उगाळले तर ते दुखावून थरथरते का? सुवर्ण कापून आगीत भाजले तरी ते दुखावून कधी काळे होईल का? उसाचे लहान लहान तुकडे करून पाण्यात पिळले, उकळून उकळून रसाची साखर झाली तरी दुखावून गोडी सोडेल का? माझी पूर्वजन्माची पातके तुम्ही नष्ट केली नाही तर तुम्हालाच हानी. माझा पिता चेन्न मल्लिकार्जुनाने कष्ट दिले तरी मी शरणागती सोडणार नाही. कल्याणमधील सर्वांचा निरोप घेताना ती म्हणते, देवा तुमच्या सज्जन सद्भक्तांना पाहून माझे डोळ्यावरील अज्ञान पटल नष्ट झाले. देवा तुमच्या सज्जन सद्भक्तांच्या श्रीचरणी मस्तक लावताच माझे कपाळाचे लिखित नष्ट झाले. चेन्न मल्लिकार्जुना, तुमचा चरण संगन बसवण्णाचे चरण पाहून पुन्हा पुन्हा वंदन करते. कल्याण क्रांतीनंतर सर्व शरण आपापल्या गावी निघून गेले. महादेवी श्रीशैल जवळच्या कर्दळी बनात गेली. तिथे एका गुहेत तपस साधना करते. तिला जाणवले, भगवान प्राप्तीसाठी जिज्ञासा, आत्मज्ञान, संयम एवढेच आवश्यक नाही. निष्काम प्रेम, निर्गुण भाव ती तपाचरणाने प्राप्त करते. लहान वयातच आत्मानुभव होतो. कदळी हीच तनू, कदळी हेची मन, कदळी हेची सकळ विषय, कदळी हाची घोर भवदारण्य. जिंकून ही कदळी उत्तम रीतीने जगुनी. कदळी वनामधी भवहरासी पाहिले. भवासी जिंकून आलीस ये बाळे म्हणूनी करुणेने दृढ आलिंगन देता चेन्न मल्लिकार्जुनाच्या हृदय कमली दडुनी गेले देवा. भगवान मल्लिकार्जुनाच्या लिंगाशी महादेवी एकाकार म्हणजेच लिंगैक्य होते. ह्या अवस्थेत सर्वत्र मौन पसरते. लिंग न म्हणे मी, लिंगैक्य न म्हणे, संग न म्हणे मी, समरस न म्हणे, झाले न म्हणे मी, न झाले असेही न म्हणे मी, तू न म्हणे मी, मी न म्हणे. चेन्न मल्लिकार्जुना देवा लिंगैक्य होता काहीच न म्हणेन.
ಮಿಕ್ಕಿ ಮೀರಿ ಹೋವನ ಬೆಂಬತ್ತಿ ಕೈ ಹಿಡಿದನು. ಮಿಕ್ಕಿ ಮೀರಿ ಹೋವನ.
ಆ ಆ ಆ ಮಿಕ್ಕಿ ಮೀರಿ ಹೋವನ ಬೆಂಬತ್ತಿ ಕೈ ಹಿಡಿದೆನು. ಚನ್ನಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನನ ಚನ್ನಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನನ ಕಂಡು ಕಣ್ತೆರೆದೆನವ್ವ. ಅಕ್ಕ ಕೇಳವ್ವ, ನಾನೊಂದು ಕನಸು ಕಂಡೆ, ನಾನೊಂದು ಕನಸು ಕಂಡೆ. ಅಕ್ಕ ಕೇಳವ್ವ, ನಾನೊಂದು ಕನಸು ಕಂಡೆ. ಅಕ್ಕ ಕೇಳವ್ವ, ನಾನೊಂದು ಕನಸು ಕಂಡೆ, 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 ನಾನೊಂದು ಕನಸು ಕಂಡೆ.